तर संजय राऊत यांना ते पत्र कळलंच नाही असं स्पष्टीकरण यावर रवींद्र चव्हाण यांनी दिलेलं आहे. संजय राऊत यांच्याकडून निव्वळ राजकारण सुरू असल्याचं देखील चव्हाणांनी म्हटलं. पुलाच्या कामासाठी मी आठ कोटींची रक्कम मंजूर केली आहे असं रवींद्र चव्हाण म्हणाले. जो पूल इंद्रायणी नदीवरचा कोसळला, ज्यामुळे इतका मोठा अपघात झाला, त्याबाबत आता राजकीय वर्तुळातून सुद्धा टीका टिप्पणी सुरू झालेली आहे. रवींद्र चव्हाण यांनी राऊतांनी केलेल्या आरोपांवर स्पष्टीकरण दिलेलं आहे. संजय राऊत यांच्याकडून निव्वळ राजकारण सुरू असल्याचं चव्हाणांनी म्हटलंय. पुलाच्या कामासाठी मी आठ कोटींची रक्कम मंजूर केली आहे असं रवींद्र चव्हाण यांनी म्हटलं. संजय राऊतांना ते पत्रच कळलं नाही असं म्हणत चव्हाणांनी टीका केली आहे. पुण्यात इंद्रायणी नदीवरचा पूल कोसळून चार जणांचा मृत्यू झाला आणि मोठा गोंधळ त्यामुळे झाला, प्रचंड टीका झाली आणि या सगळ्यावरून आता राजकीय वर्तुळात सुद्धा नेत्यांच्या टीका टिप्पणी सुरू आहेत.